1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सोलापुरात इंग्रजी पाटी विरोधात गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर देखील मराठी पाट्या न बनवल्यास खळखट्याक आंदोलनाचा इशारा मनसेने दिलाय. मागील 3 महिन्यापूर्वी मनसेच्या वतीने खळखट्याक आंदोलन करत मराठीत पाट्या बनवा असे व्यापाऱ्यांना आवाहन करण्यात आले होते. तरीही सोलापुरातील काही व्यापाऱ्यांनी अद्याप मराठीत पाट्या न बनवल्याने आज गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आले. आजच्या आंदोलनानंतर देखील व्यापाऱ्यांनी मराठीत पाट्या न बनवल्यास निवडणुकीनंतर खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आलाय. व्यापाऱ्यांनी देखील या आंदोलनाला प्रतिसाद देत लवकरच पाट्या बनवण्याचे आश्वासन दिले आहे.
1 मे महाराष्ट्र दिन, सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. मराठी पाट्यासाठी गेले 6 महिने झालं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करत आहे. तोडफोड झाली, त्याच्यानंतर नवी पेठ व्यापारी असोसिएशनला पत्र देण्यात आलं. त्यांचं पत्र प्रेसवाल्यांनीसुद्धा हे केलं की बाबा व्यापारी आणि मनसेमध्ये समेट घडून आणला की तुम्ही आंदोलन थांबावं आणि याने मराठी पाट्या पूर्ण करायला तयार आहेत. पण त्यानंतरसुद्धा आता गेले 2-3 महिने झाले, 1-2 दुकानं असे आहेत की ते अजूनसुद्धा मराठी पाट्या केलेल्या नाही आहेत. मग आज महाराष्ट्र दिन पवित्र दिन समजून आम्ही आज गांधीगिरी करण्यानुसार इथं आलो आणि त्यांना फेटाने हार घालून शुभेच्छा दिल्या महाराष्ट्र दिनाच्या आणि ताबडतोब मराठी पाट्या करून घेण्यासाठी त्यांना विनंती केलेली आहे. पण आता ह्या विनंतीसुद्धा जर नाही झाली, ही आचारसंहिता संपल्यानंतरनं आणि निवडणुका संपल्यानंतरनं मनसे स्टाईल त्याला उत्तर दिलं जाईल, एवढी मी ग्वाही देतो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मितेसाठी आणि हिंदुत्वासाठी जो आपल्या खांद्यावर झेंडा घेतलेला आहे, त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये आमच्या मनसेचं एक आंदोलन आहे. मराठी पाट्या राज्यामध्ये झाल्या पाहिजेत, कारण ज्या राज्यामध्ये आपण धंदा करता, पैसे कमवता, त्या भाषेचा आपण मान. त्या निकाल देऊनसुद्धा 6 महिने झालेले आहेत, परंतु काही व्यापारी आम्ही त्यांना निवेदन दिलं, काही आमच्या मनसे स्टाईलनीसुद्धा त्यांना सांगितलं, परंतु काही व्यापारी अजून आपल्या मग त्या ह्याच्यातच वावरतात. परंतु आम्हाला एवढं पण माहीत आहे की आज देशामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे. आपल्या सोलापूरचे पोलीस आयुक्त हे शांततेचं प्रतीक आहे. अतिशय चांगले सुशिक्षित सुसंस्कृत असे आपले पोलीस आयुक्त आहेत. त्यांनी निवड 144 कलम लागू केलेला आहे. तरीसुद्धा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन त्याचा औचित्य साधून आम्ही यांना प्रथमतः आज गांधीगिरी करून त्यांचा मान सन्मान करून त्यांना एक आठवण करून दिली की बाबा रे, या राज्यात राहता, या महाराष्ट्राची माती आहे, या मातीतून आपण भविष्यामध्ये आपला आपला प्रपंच चालवता, म्हणून आपण या महाराष्ट्राच्या भाषेचा सन्मान केला पाहिजे, या अस्मिता जपली पाहिजे. आपणास विनंती आहे की आपण येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये आपण इथं मराठी पाट्या आपल्याकडून झाल्या पाहिजेत, अन्यथा जे आचारसंहिता आहे याचंसुद्धा आम्हाला भान आहे. कारण सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाची अर्थव्यवस्था मोदी साहेबांच्या नेतृत्वाला, अखंड भारताच्या नेतृत्वाला आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला पुढे नेण्यासाठी आम्ही त्यांचासुद्धा सन्मान करतो. फक्त आमची एक विनंती आहे, वजा समजून येथील सोलापूर शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी याचा एक दखल घ्यावी, अन्यथा निवडणुकीनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ये रे यश.
जय महाराष्ट्र. का
काय झालं आंदोलन, काय केलं तुमच्याकडे?
आज सगळे एवढे आमचा मान ठेवून आम्हाला जे त्यांनी सांगितलं मराठी बोर्ड लावायचा, त्या आम्हाला खूप आनंद आहे आणि मनापासून आम्ही ते कार्य करू. त्याच्याबद्दल काय
कधीपर्यंत लावाल बोर्ड?
आता उद्यापासून मी सुरुवात करतो ना, बघू 1-2-4 दिवसात होऊन जाईल.